ही हळद आहे आपल्याकडे, ये देखो. आणि इकडे थोडीशी कट केली आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज हळद कटिंग करवतो आणि त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवतोय. खरं तर सुरुवातीला इंट्रो केला नाही, त्यामुळे इंट्रो आत्ता शूट करतोय. पाठीमागं बघा, हा आंबा कसा तुरेला आहे बघा. तर आपण हळद करतो पावसाळ्यामध्ये, म्हणजे सर्वजणच करतात, निदान घरगुती वापरासाठी नक्की करतात. तर तीच हळद आम्ही आज कटिंग करणार, काढून आणलेली आहे. तर व्यवस्थित एवढी झाली नाही तरी पण आहे. तर कटिंग वगैरे करतोय, तर त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवतोय. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर हे बघा, ही हळद आहे आपल्याकडे, हे देखो. आणि इकडे थोडीशी कट केली आहे आणि आता एवढी मला कट करायची आहे. तर हे बघा, खाली पिशवी घातली आपली धान्याची वगैरे असते ती कट करण्यासाठी ते पाट घेतला आणि सुरी आहे. तर चला आता कट करूया. आणि हे बघा, ही एवढी कट केली आहे. हे बघा, कलर बघा कसा पिवळा पिवळा आहे. ओली आहे अजून थोडी, धुतलेली आहे ना त्यामुळे. आणि इकडं आहे आणि शिल्लक आता ही बघा, ही एवढी शिल्लक आहे, ही उडवतो थोड्या वेळात. तिकडे बघा सनसेट व्हायला आला आता. आणि या कलरमुळे ना बोटं बघा कशी झाली ती बघा पूर्ण, हा कलर जाणार नाही नंतर. ठीक आहे, तर हळद पण दाखवतो जरा. हे बघा, हे आहे हळदीचा कांदा. तर ही रिगली नाही बरोबर आमची, नाहीतर कांदे मोठे असतात. हे बघा, तर हे छोटे छोटे कांदे आहेत, जास्त यंदा व्यवस्थित झाली नाही हळद आमची. ठीक आहे, तरी पण हे छोटे छोटे आहेत त्यामुळं लय, नाही तर हे काय भरपूर मिळाली असती, यातली दोन भरून मिळाली असती. तर हा बघा, हा कांदा आहे. म्हणजे गावात राहणाऱ्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतोय. हा असा कांदा असतो. ठीक आहे, आणि मग ही जी कट केलेली आहे ना, ही सुकवावी लागते चांगली कडकडीत 2-3 दिवस व्यवस्थित, 2-3 उन्हं द्यायची आणि मग चक्कीवरून दळून आणायची, मग हळद मिळते. हे बघा.
भाई, संध्याकाळची 6 वाजले सगळं कंप्लीट करायला. तर बसलो होतो आणि सर्व कंप्लीट करण्याच्या उद्देशाने बसलो होतो. 4:30ला सुरुवात केली, 6 वाजले आणि झाले कंप्लीट. तर आता त्याच्यानंतर उद्या सुकवायचं 2-3 दिवस आणि मग दळून आणायचं. तर अशी प्रोसेस आहे. आपल्याकडे बरेच जण गावामध्ये आपल्या घरगुती वापरासाठी तरी हळद करतात. आता मोठे मोठ्या याच्यामध्ये नाही करत, पण घरगुती वापरासाठी करतात. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.